नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मेगा भरती संदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेणार असून मेगा भरती जिल्हा परिषदच्या बंपर जागा तेरा हजार प्लस रिक्त पदांची भरती होणार असून कोणकोणती पदे व किती पदे भरली जाणार आहेत याविषयीची विस्तृत माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर वेळच्या वेळी प्राप्त होतील. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथे सर्व माहिती प्राप्त करून घेऊ शकता. यामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ येथील रिक्त पदांची माहिती दिलेली असून यामध्ये कनिष्ठ अभियंता, मग कनिष्ठ अभियंता पुरुष वगैरे विद्युत, कनिष्ठ अभियंता या संबंधातील आणि बरोबर विस्तार अधिकारी संदर्भातील जाहिराती, त्याचबरोबर ग्रामसेवक कंत्राटी पदाकरिता असलेली रिक्त पदे, आरोग्य पर्यवेक्षककरिता असलेली रिक्त पदे, त्याचबरोबर औषध निर्माताकरिता असलेली रिक्त पदे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ संदर्भातील असलेली रिक्त पदे, आरोग्यसेवक पुरुष यांच्या संदर्भात असलेली रिक्त पदे आणि आरोग्य सेविका या संदर्भातही असलेली रिक्त पदे तुम्हाला इथे दिसून येतील. विद्यार्थी मित्रांनो, विस्तार अधिकारी कृषी, त्याबरोबर स्थापत्य अभियांत्रिकी, त्याचबरोबर पशुधन सर्वे पर्यवेक्षक, वरिष्ठ सहाय्यक लेखा पर्यवेक्षिका अंगणवाडी, वरिष्ठ सहाय्यक लिपिक या संदर्भात, त्याचबरोबर कनिष्ठ सहाय्यक लिपिक या संदर्भात, विस्तार अधिकारी संदर्भात, कनिष्ठ लेखी अधिकारी या संदर्भात आणि कनिष्ठ यांत्रिकी या संदर्भात असलेल्या जागा या तुम्हाला दिसून येतील. विद्यार्थी मित्रांनो, पेसा आणि बिगर पेसा संदर्भातील असून एकूण पदभरतीकरिता जर विचार केला तर बिगर पेसाकरिता एक हजार दोनशे बत्तीस अमरावतीमध्ये ह्या ज्या वरच्या चार ठिकाणी आपण अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ यांचे मिळून आणि पेसा क्षेत्रात चारशे ब्याण्णव पदभरती जागांची पदभरती होणार आहे. यामध्ये तुम्हाला अजून विस्तृत माहिती मिळून जाईल. अधिक माहिती हवी असेल तर हाच शेट जो फोटो आहे तो आपण कम्युनिटी टॅबमध्ये सुद्धा शेअर करूयात, जेणेकरून तुम्हाला त्याबद्दलची अधिक विस्तृत माहिती तिथे सुद्धा पाहून घेता येईल. नागपूर विभागासंदर्भातील सुद्धा इथे माहिती तुम्हाला मिळून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्ही तर अशा प्रकारे इथे तुम्ही सर्व माहिती ही डिटेलमध्ये पाहू शकता. हीच पोस्ट आपण कम्युनिटी टॅबमध्ये सुद्धा शेअर करूयात, जेणेकरून तुम्हाला अधिक विस्तृतरित्या पूर्ण माहितीही पाहता येईल, कुठे किती पदे रिक्त आहेत त्या संदर्भात. आणि यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशी पदे असून ज्या विद्यार्थी मित्रांना इकडे अप्लाय करायचं आहे त्यांनी ही पदे व्यवस्थित पाहून घ्यावी आणि त्या अनुषंगाने अभ्यास करण्यास लागावे. धन्यवाद.